कुख्यात गँगस्टर lawrence bishnoi पुन्हा एकदा चर्चेचा विषय ठरलाय. बाबा सिद्दीकी यांच्या हत्येनंतर आणि सलमान खानला पुन्हा धमकी मिळाल्यानंतर आता त्याच्या गँगकडून सोशल मीडियावर एक खळबळजनक पोस्ट व्हायरल झाली आहे. या पोस्टमध्ये त्याने जीशान अख्तर आणि पाकिस्तानी गँगस्टर शहजाद भट्टी यांच्याशी कोणताही संबंध नसल्याचं स्पष्टपणे सांगितलंय. इतकंच नाही, तर या दोघांवर देशविरोधी कारवायांमध्ये सामील असल्याचा आरोप करत त्यांच्यावर उघड युद्ध घोषित केलंय. हे लोक माझ्या नावाचा दुरुपयोग करत आहेत, आमचा यांच्याशी काहीही संबंध नाही. कोणीही आमच्या गँगकडून यांच्याशी संपर्क ठेवू नये, आम्ही त्यांना संपवणार आहोत, असं या पोस्टमध्ये नमूद केलंय. या पोस्टने एकच खळबळ उडवली आहे, कारण lawrence bishnoi सध्या गुजरातच्या साबरमती जेलमध्ये बंद असतानाही त्याची गँग सोशल मीडियावर सक्रिय आहे आणि अशा प्रकारे धमक्या देत आहे. हे सरकारच्या आणि पोलिसांच्या सुरक्षा व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत आहे. हे सर्व प्रकरण काय आहे आणि lawrence bishnoi कोण आहे, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. लॉरेन्सचा जन्म बारा फेब्रुवारी एकोणीसशे ब्याण्णव रोजी पंजाबच्या फाजिल्का जिल्ह्यात झाला. त्याचं खरं नाव बलकारन ब्रार असून त्याचे वडील पंजाब पोलिसात कॉन्स्टेबल होते. विशेष बाब म्हणजे ज्याच्याशी त्याची तुलना नेहमी केली जाते तो भारताचा मोस्ट वॉन्टेड गुन्हेगार दाऊद इब्राहिम याच्याही वडिलांचं करिअर पोलिसातच होतं. लॉरेन्सने दोन हजार सात मध्ये पंजाब युनिव्हर्सिटीतून कायद्याचं शिक्षण घेण्यास सुरुवात केली, मात्र तिथेच त्याचा गुन्हेगारी प्रवासही सुरू झाला. पुढच्या वर्षी त्याने मित्र रॉबिन ब्रारसाठी निवडणुकीत प्रतिद्वंद्वीला पिस्तूल दाखवत धमकावलं आणि त्याच्यावर पहिल्यांदा तीनशे सात कलमांतर्गत गुन्हा दाखल झाला. जेलमध्ये असतानाच त्याची ओळख मोठ्या गुन्हेगारांशी झाली आणि बाहेर येताच त्याने स्वतंत्र गँग तयार केली. दोन हजार दहा मध्ये विद्यार्थ्यांच्या संघटनेच्या अध्यक्षपदासाठी निवडणूक लढवली, पण पराभव झाल्यावर विजेत्याला त्याच्या साथीदारांनी मारहाण केली. पुढच्या वर्षी अध्यक्षपद जिंकल्यावर त्याची ओळख गोल्डी ब्रारशी झाली. पुढे त्यांनी मिळून छोट्या निवडणुका, खंडणी, खून अशा गुन्ह्यांमध्ये उडी घेतली. दोन हजार अठरा मध्ये त्याचा साथीदार संपत नेहराने सलमान खानचा खून करण्याचा प्लान तयार केला होता. त्यासाठी मुंबईच्या गॅलेक्सी अपार्टमेंटमध्ये रेका देखील केली होती. मात्र नेहराकडे लॉंग रेंज रायफल नव्हती म्हणून प्लॅन फसला. नंतर नेहरा हरियाणामध्ये रायफल खरेदी करताना अटक झाली.
यानंतर दोन हजार वीस मध्ये सिद्धू मुसेवाला यांच्या हत्येच्या वेळेस दुसऱ्यांदा सलमानवर हल्ल्याचा प्लान तयार झाला. तिसऱ्यांदा गोल्डी ब्रारच्या सांगण्यावरून सलमानच्या पनवेल फार्म हाऊसची रेका करण्यात आली होती. मात्र पोलिसांनी वेळीच माहिती मिळवली आणि हा कट उधळून लावला. विशेष म्हणजे खुद्द गोल्डी ब्रारने एका पॉडकास्टमध्ये सलमान खान आमचा टार्गेट आहे असं जाहीरपणे सांगितलं होतं. कारण एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये राजस्थानमध्ये चित्रपटाच्या शूटिंग दरम्यान सलमानने दोन काळवीट मारले होते आणि काळवीट हे बिश्नोई गँग समाजासाठी पवित्र प्राणी आहे. लॉरेन्स बिश्नोईवर आतापर्यंत पंच्याहत्तर पेक्षा अधिक गंभीर गुन्ह्यांची नोंद आहे. त्याच्यावर यू ए पी ए म्हणजेच अनलॉफुल ॲक्टिव्हिटीज प्रिव्हेन्शन ॲक्ट अंतर्गत कारवाई सुरू आहे. इतकंच नाही तर केंद्र सरकारने दोन हजार पंचवीस पर्यंत कोणत्याही राज्य पोलिसांना त्याचं रिमांड घेण्यास मनाई केली आहे. त्याची गँग भारताबरोबरच कॅनडा, इटली, ऑस्ट्रेलिया अशा देशांमध्येही सक्रिय आहे आणि सातशे पेक्षा जास्त शार्प शूटर त्याच्या गँगमध्ये आहेत. एवढं असूनही सोशल मीडियावर त्याची धमकी देणारी पोस्ट व्हायरल होते आणि त्यामुळे पुन्हा एकदा गँग पोलिसांच्या रडारवर आली आहे. ही पोस्ट त्यांनी का केली याची पार्श्वभूमी पाहूया. सात एप्रिल दोन हजार पंचवीस ला रात्री पंजाबच्या जालंधर शहरात भाजप नेते आणि माजी मंत्री मनोरंजन कालिया यांच्या घरावर ग्रेनेड हल्ला झाला होता. हा हल्ला शास्त्री मार्केट चौकाजवळील त्यांच्या निवासस्थानी रात्री सुमारे साडेबारा ते एक वाजण्याच्या दरम्यान घडला. हल्लेखोर ई रिक्षावर येऊन कालिया यांच्या घरावर ग्रेनेड फेकून पळून गेले. या स्फोटामुळे घरांच्या खिडक्यांचे आणि वाहनांच्या काचांचे नुकसान झाले, तसेच जमिनीवर मोठा खड्डा देखील पडला. सुदैवाने या हल्ल्यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे तपास सुरू केला आणि हल्ल्यात वापरलेली ई रिक्षा जप्त केली. या प्रकरणात मुख्य आरोपी सैदुल अमीन, जो उत्तर प्रदेशच्या अमरोहा जिल्ह्याचा रहिवासी आहे, याला दिल्ली येथून अटक करण्यात आली. या हल्ल्याचा मास्टरमाइंड जिशान अख्तर असल्याचे पोलिसांनी उघड केले. तो सध्या गुजरातच्या साबरमती जेलमध्ये असलेल्या गँगस्टर लॉरेन्स बिश्नोईचा निकटवर्तीय मानला जातो. पोलिसांच्या मते या हल्ल्याचा कट पाकिस्तानच्या गुप्तचर संस्था I S आयच्या मदतीने रचण्यात आला होता, ज्याचा उद्देश पंजाबमधील धार्मिक सलोखा बिघडवणे हा होता. बाबा सिद्दीकी हत्या प्रकरणात देखील एका व्हिडिओत जिशान अख्तर असल्याचा संशय व्यक्त करण्यात आला होता आणि त्यामुळे या हत्येच्या कटात देखील लॉरेन्स गँगचा सहभाग असल्याचं बोललं जात आहे. मात्र आता त्यांच्या सोशल मीडिया पोस्टमधून जिशान आणि शहजाद भट्टी हे देशद्रोही असल्याचं सांगून आम्ही त्यांना संपवणार असं उघड जाहीर करणं हे भारतीय गुन्हेगारी इतिहासात अत्यंत गंभीर बाब बनली आहे.
दरम्यान मुंबई ट्रान्सपोर्ट विभागाच्या अधिकृत व्हॉट्सअॅप नंबरवर नुकतीच एक धमकी आली होती. सलमान खानला ठार मारण्यात येईल, त्याच्या कारला उडवलं जाईल असा मजकूर या धमकीत होता. यावरून पुन्हा एकदा त्याच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. सध्या सलमान खान वाय प्लस सुरक्षा अंतर्गत आहे आणि त्याने स्वतःसाठी खास परवान्याचं शस्त्र देखील घेतलंय. एका पत्रकार परिषदेत सलमान म्हणाला होता, भगवान अल्लाह सब देख रहे हैं, जितनी उम्र लिखी है उतनी ही रहेगी. मात्र हे सगळं घडत असताना सोशल मीडियावरून खुलेआम धमक्या दिल्या जात असतील तर त्याचं गांभीर्य अधिकच वाढतं. राजकीय दृष्ट्याही पंजाबमध्ये गोंधळाचं वातावरण आहे. विरोधी पक्षनेते प्रताप सिंग बाजवा आणि पंजाब सरकारमध्ये ग्रेनेड हल्ल्याच्या घटनांवरून आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. अशातच मनोरंजन कालिया यांच्या जालंधरमधील घरी ग्रेनेड हल्ला झाला, ज्यामध्ये जिशान अख्तर आणि शहजाद भट्टी यांचा सहभाग असल्याचं पोलिसांनी सांगितलं. आणि हेच कारण की लॉरेन्स बिश्नोईला या प्रकरणातून आपली बाजू स्पष्ट करावी लागली. या प्रकरणामधून स्पष्ट होतं की गुन्हेगारी गँग आता फक्त रस्त्यांवर नाहीत, तर सोशल मीडियावरही आपली ताकद दाखवत आहेत. धमक्यांच्या माध्यमातून उघड युद्ध जाहीर करत ते केवळ गुन्हेगारी करत नाहीयेत, तर समाजावर दबाव टाकण्याचा प्रयत्न करतायत. लॉरेन्स बिश्नोईच्या या पोस्टमुळे केवळ महाराष्ट्र आणि पंजाबच नव्हे, तर संपूर्ण देशभरात एक असुरक्षिततेचं वातावरण निर्माण झालंय. पुढे काय घडणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.